पक्षाच्या वतीने आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व प्रिंट तथा इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रतिनिधींचं मनपूर्वक स्वागत आहे. ही पत्रकार परिषद मी सुरू करण्याच्या आधी अत्यंत जबाबदारीने दोन मुद्दे सांगितले पाहिजे. ही पत्रकार परिषद मी राजकीय पक्षांच्या पलीकडे जाऊन करत आहे, कारण ही पत्रकार परिषद ही मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या भविष्याशी संबंधित आहे आणि ती महत्वाची आहे. मी ही पत्रकार परिषद सुरू करण्याच्या आधीच राज्याचे माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना विनंती करेल की त्यांनी मला खरंच सुरक्षेची हमी द्यावी आणि ते या विषयावर कुठलंही सत्तेचं राजकारण बाजूला ठेवून माझ्या सोबत त्यांची पहाटे सावरीमध्ये एक मोठी ड्रगच्या संदर्भाने कारवाई झाली. ही कारवाई होताना मी आपल्याला सांगितलं पाहिजे की साधारण तीन कारवाया त्याच्या आधी सलगपणे झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये अकरा तारखेला जी कारवाई झाली होती ती एकाच वेळेला वर्धा आणि मुलुंड या ठिकाणी झाली होती. मुलुंडला जी कारवाई झाली त्यातनं जे काही धागेदोरे मिळाले त्या धागेदोरे घेऊन पुढे.
पुण्याला कारवाई झाली. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारची यांच्या पक्षाचा पदाधिकारी असणारा विशाल मोरे याला ताब्यात घेतलं गेलं. माझ्या माहितीप्रमाणे विशाल मोरेला अजून त्याचा जामीन झालेला नाही, तो आत आहे. आणि विशाल मोरेची चौकशी सुरू झाली. विशाल मोरेकडून काही माहिती मिळाली आणि विशाल मोरेच्या माहितीच्या आधारे एक दुसरी कारवाई झाली. ती कारवाई होती सावरीमधली. सावरी हे गाव कुठं आहे? तर सावरी हे गाव साधारणतः साताऱ्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावरचं हे गाव आहे. सावरी गाव हे बामनोलीच्या जवळ असणारे गाव आहे. या गावाच्या संबंधाने मी जरा गावाचे लोकेशन आधी आपल्याला दाखवलं पाहिजे. अर्थात हे आपण टीव्हीला वगैरे बघितलेलं आहे लोकेशन. हा पूर्ण मावशीचा परिसर आहे सातारा जिल्ह्यातला. या परिसरामध्ये एक भाग आहे. हा, हे साधारणतः हा याच्यामध्ये दोन गोल दिसत आहेत आपल्याला. या दोन गोलचा अर्थ काय तो मी सांगेन, पण आधी मी हा फोटो आपल्याला दाखवला पाहिजे. हे हे जे ब्ल्यू कलर दिसतोय हा हे कोयनेचं बॅक वॉटर आहे. मी स्वतः हे इतके तपशील सांगते कारण मी सावरीत जाऊन आले आणि एक एक गोष्ट बघितली आहे आणि सावरीतल्या प्रत्येक बाबी मी सावरीमध्ये आपल्याला सगळ्यांना घेऊन जाण्याचाही विचार केला होता, पण एक तर रस्ता अत्यंत अवघड आहे. या अवघड रस्त्यावरनं सगळे पत्रकार येऊ शकले असते का? लाईव्ह युनिट तिकडे नेणे शक्य नव्हते. दुसरं असं की मी तिकडनं लाईव्ह करणं शक्य नव्हतं कारण रेंज अजिबात नाहीये. हे बॅकवॉटर आहे कोयनेचं. इथे साधारणतः एक बांधकाम दिसत आहे. हे रिसॉर्ट आहे, हे रिसॉर्टचं बांधकाम आहे. इकडे अजून काही भाग दिसतोय. इथे आतल्या बाजूला स्विमिंग टँक आणि बऱ्याच गोष्टी तयार होत आहेत. आता याच्या सोबतच जे मी आपल्याला दुसरा दाखवला हिस्सा तो साधारणतः म्हणजे हा मोठा गोल जो आहे हा मोठा गोल म्हणजे रिसॉर्ट आहे आणि हा छोटा गोल म्हणजे तो पत्र्यांचा शेड आहे, ज्या शेडमध्ये ही कारवाई झाली. हे अंतर साधारणतः आपण बघा. इथे आपल्याला साधारण जर आपण जर आपला कॅमेरा जर झूम करू शकला तर हा एक महामार्ग आहे जो गावामध्ये जातो. हा महामार्ग गावात जातो आणि याला जोडून एक पांढरी रेषा आपल्याला दिसतेय. हा साधारणतः बाराशे मीटरचा रस्ता आहे सिमेंट कॉन्क्रीटचा. हा बाराशे मीटरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, याचे साधारणतः माझ्याकडे अजून निविदा आली नाही, पण जी मी माहिती घेतली त्यानुसार हा पंच्याहत्तर लाख रुपये किमतीचा हा रस्ता बांधलेला आहे. हे विशेष आहे की बघा इथे एकही गाव दिसत नाही, इथे घर नाहीये, इथे लोकवस्ती नाहीये, इथे वर्दळ नाहीये, इथे कुठेही माणसं राहत नाहीत. मग पंच्याहत्तर लाख रुपये किमतीचा रस्ता इकडे का दिला?
हे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता का बांधला इथे, हे फार विशेष आहे की हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता का बांधला? जर इकडे एकही गा माणूस नाही, गाव नाही, घर नाही, वर्दळ नाही, तर या शेडला जोडणारा रस्ता का केला गेला? जर आपण पायी चालत गेलो तर पंधरा वीस मिनिटं लागतात. जर आपण या ठिकाणी गाडीने चालत गेलो तर साधारणतः पाच मिनिटं लागतात. मी आता आपल्याला हा फोटो दाखवला पाहिजे. हे शेड आहे ते, सॉरी हे रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टमध्ये साधारणतः आता सात आठ रूम बांधून तयार आहेत आणि जो आतला भाग मगाशी दाखवला त्याच्यामध्ये खाली अजून वेगवेगळ्या अम्युनिटीज तयार होत आहेत. अं, हे इकडे काम, त्याची गिट्टी आणि फरशा आहेत. हा पत्र्यांचा शेड आहे. ठीक आहे. इकडे एक डस्टर गाडी थांबलेली आहे जी कारवाईसाठी गेलेली होती. आता कारवाईसाठी गाडी गेली होती आणि ही साधी गाडी आहे. आता याच्यानंतर या सगळ्यांमध्ये ही जी कारवाई झाली, या कारवाईमध्ये पंचेचाळीस किलो ड्रग सापडलं. या पंचेचाळीस किलो मध्ये मी आपल्याला त्याची किंमत थोडी हायलाइट केली पाहिजे. मी काही लोकांना विचारत होते आणि मी काल अख्खा दिवस त्याची माहिती घेत होते. बावन्न साधारणतः बावन्न ग्रॅम जर ड्रग्ज घ्यायचा असेल तर बावन्न ग्रॅम ड्रग्जला दहा लाख रुपये लागतात. बावन्न ग्रॅम ड्रग्जला जर दहा लाख रुपये लागतात तर पंचेचाळीस किलो ड्रग्जला किती? तर ते साधारणतः एकशे पंधरा कोटी रुपये होतात. एकशे पंधरा कोटी रुपयाचं ड्रग्ज या ठिकाणी सापडलं आणि ही बातमी फारशी काही हायलाइट होत नाही, हे विशेष. बरं, आता हे ही माहिती मी तुम्हाला देते, ही इंटर रिलेट कशी होते बरं? तर मी सांगितलं पाहिजे की हा हे रिसॉर्ट कुणाच्या मालकीचं आहे. हे रिसॉर्ट साधारण प्रकाश शिंदे या व्यक्तीच्या मालकीचं आहे. प्रकाश शिंदे कोण आहेत? प्रकाश शिंदेचा काय संबंध आहे आणि प्रकाश शिंदे इकडे का गेले होते? तर या शेडला, हे जे शेड आहे या शेडला याचा मालक आहे गोविंद शिनकर. गोविंद शिनकरच्या शेडमध्ये, गोविंद शिनकरच्या शेडची चावी ही ओंकार डिगेने मागितली. ओंकार डिगेला सावरी गावामध्ये काळू नावाने ओळखतात. हे काळू नाव साधारणतः ओंकार डिगे,
नाव रिपीट करा. तुम्ही अजून एक नाव सांगितलं, प्रकाश शिंदे.
प्रकाश शिंदेचं हे रिसॉर्ट आहे. हा ह्या जो शेड आहे हा शेड हा गोविंद शिनकरच्या मालकीचा आहे. गोविंद शिनकरच्या मालकीचा आहे हे मी कसं काय सांगू शकते? तर त्याची तुम्हाला मी सातबारा दिली पाहिजे.
ड्रग त्या पत्रा शेडमध्ये सापडलं ना?
येस, पत्र्याच्या शेडमध्ये ड्रग सापडला आणि या शेडची सातबारा गोविंद शिनकरच्या नावची आहे. ही गोविंद शिनकरची सातबारा. या गोविंद शिनकर कडून चावी घेतली ओंकार डिगेने.
असं गोविंद शिनकरने माहिती दिलेली आहे, ती माहिती आलेली आहे पुढे. आता याच्यानंतर जे रिसॉर्ट आहे ते रिसॉर्ट हे प्रकाश शिंदे नावाच्या माणसाच्या मालकीचं आहे, त्याची ही सातबारा, हे प्रकाश शिंदे. आता प्रकाश शिंदेच्या नावची ही सातबारा मी एक एक गोष्ट इंटर रिलेट करत सांगेल आपल्याला. बघा, ओंकार डिगे तिकडे होता, ओंकार डिगेला ताब्यात घेतलं आणि सोडलं असं प्रत्यक्षदर्शी सांगतात. त्याला ताब्यात घेऊन का सोडलं याची उत्तर अजून मिळत नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट की जर साताऱ्यामध्ये हे सगळं घडत होतं तर याच्यासाठी मुंबईचे पोलीस का गेले, साताऱ्याच्या पोलिसांना ही गोष्ट का कळली नाही? घाटकोपरचे क्राईम ब्रँचचे पी आय आत्मजी सावंत यांनी ही कारवाई केली. आत्मजी सावंत यांनीच मुलुंडला धाड टाकली होती, आत्मजी सावंत यांनीच विशाल मोरेला ताब्यात घेतलं होतं आणि आत्मजी सावंत हेच साताऱ्यामध्ये गेलेले होते. आता इथपर्यंतची ही गोष्ट झाली. हे सगळं इथे अजून एक माणूस होता जो फरार झाला. हे हॉटेल कुणी चालवायला घेतलं होतं, हे रिसॉर्ट कुणी चालवायला घेतलं होतं, तर रणजित शिंदे नावाच्या माणसाने चालवायला घेतलं होतं. रणजित शिंदे कोण आहे त्याच्या नेमणुकीचं पत्र जरा मी दाखवलं पाहिजे. हा रणजित शिंदे हा एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाचा, कारण ओरिजिनल शिवसेना आम्हीच आहोत, हा एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाचा हा युवा सेनेचा तालुका प्रमुख आहे. त्याचं हे नियुक्तीपत्र आहे. हा नुसता तालुका प्रमुख नाही, एकनाथ शिंदे साहेब ज्या मूळ गावचे आहेत त्या गावचा हा सरपंच आहे, दरेगावचा हा सरपंच आहे. मी खुलासे अजून करत जाईन. मी म्हणून म्हटलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सुरक्षा दिली पाहिजे. या सगळ्या संबंधाने काही गोष्टी त्यानंतर पुढे आल्या की पंचेचाळीस किलो ड्रग्ज सापडलेला होता, पण ओंकार डिगे ताब्यात घेऊन का सोडण्यात आला? हा जो रणजित शिंदे आहे, हा रणजित शिंदे कुठे आहे, काय झालं त्याचं नेमकं? रणजित शिंदेच्या संबंधाने मी अजून एक माहिती आपल्याला दिली पाहिजे. ती माहिती अशी की तो दरेगावचा तर सरपंच आहेच आहे, पण रणजित शिंदे हा ते हॉटेल चालवत होता. हे हॉटेल त्याने का चालवावं, त्याचा काय संबंध आहे आणि प्रकाश शिंदे नेमके कोण आहेत? तर the most important thing, the suspense of the story, Prakash Shinde हे माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे सख्खे भाऊ आहेत. प्रकाश संभाजी शिंदे हे एकनाथ संभाजी शिंदे यांचे सख्खे भाऊ आहे. एकनाथ संभाजी शिंदे यांचे दुसरे बंधू सुभाष संभाजी शिंदे.
काही लोक म्हणतील की तुम्ही चुकीची माहिती सांगताय. मला असं वाटतंय की आपण ती विकिपीडियाला सर्च करावी, आपण ती क्रॉस टॅली करावी. ठाण्यामधून दोन हजार सतराला प्रभाग क्रमांक सतरा मधून यांनी नगरसेवक पदाची निवडणूक लढवलेली होती. ही त्यांची वडिलोपार्जित सातबारा आहे. या वडिलोपार्जित सातबाऱ्यामध्ये सुभाष संभाजी शिंदे आणि प्रकाश संभाजी शिंदे हे दोघे जण एकत्र दिसतात वडिलोपार्जित सातबाऱ्यामध्ये. ही वडिलोपार्जित सातबारा बघताना अजून एक गोष्ट स्पष्ट व्हावी की पोलिसांच्या रेकॉर्डवर आलेली गोष्ट अशी आहे की या शेडमध्ये तीन लोक राहत होते. या तीन लोकांची नावं काय आहेत बरं? तर या तीन लोकांची नावं जरा मी आपल्याला सांगितली पाहिजे. त्यातलं एक नाव आहे कायम नजर अब्बास सय्यद, दुसरं नाव आहे हबीजुल फकरुल इस्लाम, राहणार लहरीघाट, पोस्ट सेतू, याकडी, जिल्हा मोरीगाव, आसाम. आणि तिसरं नाव आहे राजिकुल खलीलुल रहमान. आता ही तीन माणसं या शेडमध्ये कशी आली, आसामहून इकडे कशी आली, कुणी आणलं असेल बरं त्यांना इकडे? ह्या सगळ्यांची उत्तरं शोधली पाहिजेत कुणीतरी. पंचेचाळीस किलो ड्रग्ज नुसतं तिथे सापडलं म्हणजे खूप सारे ड्रग्ज असेल, कुणी आणलं त्यांना? याच्यातले काही बांगलादेशी आहेत असं म्हटलं जातंय. बांगलादेशी आले, अहो एरवी शोधून शोधून काढतात. मग आता किरीट सोमय्या, राणा, राणे, कंगना रनौत, वेरार्दे हे सगळे लोक करत नाहीयेत.
बांगलादेशी जाईल तीन लोक आसामी एक बांगलादेश.
आ याचा एकाचा पत्ता आसामचा आहे. काल हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी असं म्हटलंय की हे बांगलादेशी आहेत. हे बांगलादेशी आहेत की नाही हे अजून पोलीस स्पष्टपणे सांगू शकतील. पण अतिशय महत्वाची आणि स्फोटक गोष्ट ही आहे आणि तुषार दोशींनी काही बातमी लपवली. तुषार दोशींनी ही माहिती लपवली की प्रकाश शिंदे नेमका कोण आहे. तर प्रकाश शिंदेचा संबंध काय? तर पोलिसांनी जी माहिती दिली होती आणि पोलिसांनी जे म्हटलं होतं आणि ज्याच्यानुसार अनेक ठिकाणी बातम्या आलेल्या आहेत हे मी सांगितलं पाहिजे आवर्जून, कारण मी ड्रगच्या रॅकेटवर गेली तीन वर्ष काम करते आणि तीन वर्ष काम करताना शंभूराज देसाईंनी माझ्यावर अब्रू नुकसानीची केस वीस टाकायची भाषा केली. मी घाबरत नाही तुमच्या केसेसना, कारण प्रश्न इथल्या युवा पिढीच्या भविष्याचा आहे. या शेडमध्ये नेमकं असं काय काम चालत होतं? हे मध्ये एक दोन एक दोन महिने गायब होते, पण हे दीड दोन वर्षांपासून होते असं स्थानिक सांगतात. हे लोक बाहेर येत नव्हते. हे बांगलादेशी का असावेत असं का वाटतं? यावर जेव्हा मी काल स्थानिकांशी बोलत होते तेव्हा स्थानिक सांगत होते की यांच्या चेहऱ्याची ठेवण भारतीय लोकांसारखी नाही, या लोकांच्या चेहऱ्याची ठेवण वेगळी दिसते, त्यामुळे हे वेगळ्या लोक असतील. मग हे काम काय करत होते? हे तिकडे खोदकाम करत होते का? हे तिकडे बांधकाम करत होते का? हे तिकडे काही खा-, खाणीचं वगैरे काम करत होते का? मग ते काम दिसलं का नाही? आता पोलीस रेकॉर्ड आणि बातम्या आणि काल हर्षवर्धनजी बोलले त्याच्यानुसार या तीन लोकांना जेवण कुठून जात होतं, तर या तीन लोकांना जेवण या या हॉटेलमधून जात होतं. जे हॉटेल प्रकाश शिंदे यांचं, जे हॉटेल रणजित शिंदेने चालवायला घेतलं, जे हॉटेल रणजित शिंदे हा दरेगावचा सरपंच आणि युवा सेनेचा तालुका प्रमुख. आता प्रश्न असा निर्माण होतो की असं पंचतारांकित रिसॉर्ट तयार होत आहे आणि अशा रिसॉर्ट मधलं जेवण तीन कामगारांना परवडलं कसं काय? तीन कामगारांना परवडतं कसं हे जेवण की रोज इकडनं जेवण जाते? असं आपण गृहीत धरू की हे शंभर रुपयाला ताट असेल तर शंभर रुपयाला ताट द्यावं, इतकी वाईट अवस्था या रिसॉर्टच्या मालकावर कशी काय आली की त्यांनी शंभर रुपयाचं ताटाचं जेवण त्यांना द्यावं. माहिती माझी नाही, ही माहिती पोलिसांच्या तपासातली माहिती आहे. फार याच्यापेक्षा अजून काय स्फोटक असू शकतं? तर याच्यापेक्षा स्फोटक ही गोष्ट आहे की कुठलीही एफ I R he publicly असली पाहिजे. एफ I R हे पब्लिक डॉक्युमेंट आहे. ऑनरेबल कोर्टाने या संबंधाने एक निर्वाळा दिलेला आहे. त्या निर्वाळ्यात असं म्हटलेलं आहे की it has been held in the above judgment by the honourable judge of Bombay High Court that F I R when recorded is a public document. Moreover, when the copy of the F I R is forwarded to the court and the same is registered by court, is also becomes a public document, and hence the police officer are bound to furnish certified copy of the F I R uh, U oblique S seventy-six of the Indian Evidence Act. However, it is copy thereof. Therefore, direction has been given to all police officers in Mumbai city to furnish of the F I R to the accused on application. की एफ I R हे पब्लिक डॉक्युमेंट आहे आणि police are only the custodial of that F I R, they are not the owner of F I R. Police हे मालक नसतात, त्यांच्या कस्टडीमध्ये एफ I R असते आणि अशी एफ I R ही कुणालाही मिळायला हवी. किंबहुना आता ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक एफ I R he online टाकणं भाग आहे. मात्र मी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे की या सगळ्यांच्या संबंधाने ही जी प्रेस नोट पोलिसांनी काढली, हे फार विशेष आहे बघा. पोलिसांनी पहाटे कारवाई केली, पोलिसांनी प्रेस नोट काढली, पोलिसांच्या प्रेस नोट मध्ये पंचेचाळीस किलोच्या ड्रग्जचा विषय आला, पण पोलिसांच्या या प्रेस नोट मध्ये जी तीन नावं मी वाचली, तीन तीन नावं याच्यात नाहीये.
ती तीन नावच याच्यात नाहीयेत. मी एफ आय आर शोधण्यासाठी जंगजंग पछाडलं. मी दोन दिवसांपासून, मला उशीर का लागतोय, तेरा तारखेपासून आज सतरा तारीख, मी चार दिवस झाला हैराण आहे आणि मी काहीही प्रयत्न केले, अगदी मी
नावं कुठली नाही आहेत ना, बांगलादेशी लोक म्हणतात की ते दुसरी तीन नावं, कुठली नावं?
ही तीन नावं ही बांगलादेशी आहेत की नाही ते त्यांनी सांगावं, आम्हाला काही माहित नाही. स्थानिक म्हणतात की ते आपल्या देशातले नाहीत, स्थानिक म्हणतात की त्यांचे चेहरे हे भारतीय लोकांसारखी त्यांच्या चेहऱ्याची ठेवण नाही. त्यांची नावं तिथे जी लोक जमली होती धाड टाकताना त्यांच्या समोर, पंचांच्या समोर जी नावं आली होती ती तीन नावं होती. I repeat once again, कायम नजर अब्बास सय्यद, हबीजुल फखरुल इस्लाम, राहणार लहरीघाट, पोस्ट सेतू, याकडी, जिल्हा मोरीगाव, आसाम, आणि तिसरं नाव राजिकुल खलीलुल रहमान. ही तीन नावं आहेत.
तिन्ही तिन्ही लोक मुस्लिम आहेत.
अं, मी काय म्हणते, मला मला जात आणि धर्मात पडायचं नाहीये.
सांगता येत नाही.
मला मला आता याच्यात पडायचंय की तुम्ही बांगलादेशी शोधून शोधून काढता ना, तुम्हाला बांगलादेशी कलानगर आणि बांद्र्यामध्ये फार हौसेने शोधायला जायची हौस आहे ना, या ह्याचं काय करायचंय ते सांगा. आणि ही एफ आय आर का रेकॉर्डवर आली नाही? ही एफ आय आर, दादा एकच मिनिट तुम्ही प्रश्न विचारा सगळे, मी तुम्हाला उत्तर देते. मला फक्त एवढं फिनिश करू द्या, एकदा लिंक करू द्या सगळी स्टोरी. He F I R online का दिसत नाही? आपल्याकडे ऑनलाईन फक्त दोन प्रकारचे एफ आय आर दिसत नाहीत, लहान बाळांशी संबंधित गुन्हे आणि महिलेचा विनयभंग किंवा बलात्काराची केस असेल तर एफ आय आर दिसत नाही. बाकी कुठलीही एफ आय आर अशा पद्धतीने लपवता येत नाही. पण ही पहिली वेळ नाही, ही पहिली वेळ नाही. अमृता फडणवीस यांनी अनिक्षा जयसिंगानीच्या विरोधात केलेली एफ आय आर ती सुद्धा ऑनलाईन उपलब्ध नाही. म्हणजे सरकार ज्या सरकारशी संबंधित जेव्हा एफ आय आर असतात तेव्हा त्या एफ आय आर मिळत नाहीत. हे फार विशेष आहे की अमृता फडणवीसांनी अनिक्षा जयसिंगानीच्या संबंधाने केलेली एफ आय आर, ज्या एफ आय आर ला सभागृहात ऑन फ्लोअर अजितदादांनी प्रश्न विचारला आणि ऑनरेबल चीफ मिनिस्टर यांनी उत्तर दिलं, तीही एफ आय आर नव्हती. आता यामध्ये जे हॉटेल आहे, आता असं म्हणतील की हे हॉटेलच नाहीये बाबा, हे की नाही, हे हॉटेल नाहीये, हे तर प्रायव्हेट रिसॉर्ट आहे. प्रायव्हेट रिसॉर्ट असेल तर माझा प्रश्न की प्रायव्हेट रिसॉर्ट वरून या लोकांना जेवण कसं गेलं? आणि जर हॉटेल आहे तर हॉटेलशी संबंधित पुन्हा मला अजून काही प्रश्न विचारायचे आहेत हॉटेलशी संबंधित. आता हे हॉटेलच आहे, हे कमर्शियल हॉटेल आहे हे मी आपल्याला सांगू शकते. ते असं की या हॉटेलचं नाव हे हॉटेल तेज यश असं आहे. तेज यश कोण आहेत बरं? तर तेज आणि यश ही प्रकाश शिंदे यांची दोन मुलं आहेत.
दादा, हे साधारणतः commercial hotel four point eight rated आहे. मी आपल्याला गुगलवर दाखवते, डायरेक्ट ऑनलाईन दाखवते. हे फोर पॉईंट एट रेटेड आहे हॉटेल. हे बामनोलीच्या तिथलं हॉटेल आहे. विशेष याला जर तुम्ही जर इकडे व्हॉट्सअपमध्ये जर गेलात तर याला तुम्ही वेबसाईट तर चेक करू शकताच शकता, पण तुम्ही याला व्हॉट्सअपवर जाऊन तुम्ही याच्यात बुकिंगही करू शकता. हे कमर्शियल हॉटेल आहे. हे बघा, हे ह्याचं कार्ड आलं याच्यामध्ये. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की कमर्शियल हॉटेल आहे तर इतकं काय त्याच्यामध्ये, हॉटेल आहे कळलं ना, का सांगताय तुम्ही आम्हाला? मी ते यासाठी सांगितलं पाहिजे की ही साधारण M S R D C विशेष प्राधिकरणची कॉपी आहे माझ्या हातात. या विशेष प्राधिकरण कॉपीने काही आक्षेप घेतलेले आहेत की तिथे त्यांच्या परमिशन शिवाय कुठलीही कमर्शियल प्रॉपर्टी तयार करता येत नाही आणि हा आक्षेप हॉटेल तेज यशवर घेतलेला आहे. हॉटेल तेज यशवर हा आक्षेप का घेतला त्याचं अजून एक कारण मी आपल्याला सांगितलं पाहिजे. एक दुसरं कारण. तर तुम्ही अजून एक आपल्याला कारण सांगितलं पाहिजे की यामध्ये विशेष कोयना धरणाच्या परिक्षेत्रामध्ये किमान पंच्याहत्तर मीटर अंतरापर्यंत तिथे कुठलेही बांधकाम करता येत नाही. असं असताना सुद्धा फक्त पाच मीटर अंतरावर हे बांधकाम केलं गेलं. नाही नाही कॉपी आहे, नियम रूल आहे त्याच्यामध्ये. तर फक्त पाच मीटरच्या अंतरावर हे बांधकाम केलं गेलं. आता जर पाच मीटरच्या अंतरावर जर तुम्ही बांधकाम केलेलं आहे तर काय याच्यावर आक्षेप घेतले गेले, त्याचं काय केलं? एकाही अभियंत्याने यावर आक्षेप घेतला नाही. हे प्रिव्हिलेज कुणाला दिले गेले? हे प्रिव्हिलेज प्रकाश शिंदेला मिळाले. एकशे पंधरा कोटीचं ड्रग जिथे सापडतं आणि ज्याच्या जागेशी संबंधित गोष्टी आहेत त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही, त्याचा उल्लेख सुद्धा येत नाही, त्याच्यावर चर्चा केली जात नाही. तुषार जोशी असं सांगतात की प्रकाश शिंदे हा दुसराच कुणीतरी माणूस आहे. तुम्ही म्हणाल तुमच्याकडे काय पुरावा आहे? मी तर तुम्हाला सातबारा पण दाखवली हो साहेब, मी सगळं दाखवलं. मी अजून तुम्हाला काही गोष्टी दाखवते. हा रणजित शिंदे आहे. हा रणजित शिंदे दरेगावचा सरपंच जो हॉटेल चालवत होता. हे श्रीकांत शिंदे त्यांच्यासोबतचा फोटो असणं स्वाभाविक आहे. हा रणजित शिंदे आहे. दरेगावी हेलिकॉप्टर उतरतं उडतं त्यावेळेची सगळी सोय रणजित शिंदे. ठीक आहे. प्रकाश शिंदेची दोन मुलं म्हणजे तेज आणि यश ही साधारणतः वाढदिवसाला लागलेली एक जाहिरात. म्हणजे मी त्या गावात गेले म्हणून जे काही फोटो मी काढू शकले त्याच्यातले हे बघा. रुद्रांश व दादाला आणि मोठ्या पप्पांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोण आहेत? यश प्रकाश शिंदे, तेजस प्रकाश शिंदे, त्यांचे वाढदिवस, हे सगळे कागद.
ताई, डीसीएमचे भाऊ हे रॅकेट चालवते असं ते आरोप.
नाही, मला मला काय म्हणायचंय, जर डीसीएमचे भाऊ चालवतात की नाही चालवतात ते पोलिसांनी ठरवावं, पण या गोष्टीची एफ आय आर पब्लिक का केली नाही? तुषार दोषींनी प्रकाश शिंदे हा माणूस कोण आहे या व्यक्तीची ओळख का लपवून ठेवली? अनेक पत्रकारांनी, पुण्यातले, कोल्हापूरमधले, साताऱ्याचे, मुंबईचे अनेक पत्रकारांनी तुषार दोषींना संपर्क करून प्रकाश शिंदे नेमका कोण आहे याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तुषार दोषींनी माहिती भरकटवण्याचा प्रयत्न का केला? बर, पुढे ड्रग्ज प्रकरणातले हे आरोपी फरार आहेत, काय यावर चर्चा केली जाणार आहे का? महानगरपालिकाचे इलेक्शन तोंडावर आहे, तुम्ही सगळे महानगरपालिका फार सुरक्षित आणि अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये आम्हाला सुरक्षित हातांमध्ये पालिका द्यायची वगैरे, हे सुरक्षित हात कसे समजायचे की जर गृहमंत्री याची एफ आय आर, याचा कॉग्निझन्स का घेतला जात नाही? याची एफ आय आर कुठे आहे? एफ आय आर झाली की नाही झाली? आत्मजी सावंत यांच्यावर दबाव आलेला आहे का? आत्मजी सावंत त्याच्यानंतर पी I Atmaji Sawant ज्यांनी रेड केली होती ते याच्यानंतर काहीही बोललेले नाहीत. अशी कुठे प्रेस नोट असू शकते का की ज्या प्रेस नोट मध्ये काही तपशीलच नाही दिलेले? अरे मग घेतली तरी कशाला प्रेस नोट, घेतली कशाला तुम्ही पत्रकार परिषद घेतली कशाला आणि कारवाई तरी कशाला केली? म्हणजे याचा अर्थ कारवाई करायला गेले होते पण त्यांना कल्पनाच नव्हती की पुढे काय वाढून ठेवलेलं आहे, आणि नंतर मात्र त्यांनी या सगळ्यातनं वर्कआउट करायचा प्रयत्न केला का? मी जरा पोलिसांची प्रेस नोट पुन्हा एकदा वाचून दाखवू का? दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा प्रशासन शासन कक्ष सात यांच्याकडून मुलुंड पश्चिम मुंबई येथे दोन इसमांकडून एकशे छत्तीस ग्रॅम एम डी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला होता. सदर बाबत वी स्था गु र क्रमांक एकशे पासष्ट ऑब्लिक दोनशे पंचवीस दोन हजार पंचवीस कलम आठ क बावीस क एकोणतीस एनडीपीएस ऍक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल करण्यात आला तर पाच दिवसांपासून एफ आय आर का नाही? एरवी काही नसताना तुषार दोषी कुणालाही सोबत घेऊन पत्रकार परिषदा घेऊन तपासातल्या गोष्टी उघड करतात ना? मग इतकी महत्वाची गोष्ट जी महाराष्ट्राच्या भविष्याशी संबंधित आहे या गोष्टीवर आता मौन का बाळगलं जात आहे? यावर एकही जण प्रश्न का विचारत नाही? एरवी कुणी साधा सभागृहात पत्ते खेळला तर त्याचे राजीनामे मागितले जातात ना? मग आता या प्रकरणामध्ये कोण कुणाचा राजीनामा मागणार आणि कसा मागणार? किरीट सोमय्या, नितेश राणे, कंगना राणावत, नवनीत राणा या सगळ्या लोकांचे रोल काय असतील? कट्टर हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या लोकांना आता आमचे काही प्रश्न आहेत. कट्टर हिंदुत्ववादी म्हणणारे लोक यांना हे कळत नाहीये का की ड्रग्ज हा विषय हा हा मुस्लिम पोरांनाही अफेक्ट करेल, हा शीख पोरांनाही अफेक्ट करेल, हा जैन पोरांनाही अफेक्ट करेल आणि हा हिंदू पोरांना सुद्धा अफेक्ट करेल. मग तुम्ही जर हिंदूंच्या रक्षणासाठी आहात तर हिंदू पोरं या ड्रग्जच्या जाळ्यामध्ये जर अडकू शकतात तर तुम्ही यावरती का बरं आतापर्यंत बोलला नाही? धरण क्षेत्रापासून पंच्याहत्तर मीटर अंतरावरचं बांधकाम करता येत नसताना हे बांधकाम झालं कसं? या परमिशनचं काय करायचं?
किरीट सोमय्या बुलडोजर घेऊन जातात ना, किरीट सोमय्या हातोडा घेऊन फिरतात ना सगळीकडे. किरीट सोमय्याने अनेक वेळेला रत्नागिरीच्या किनाऱ्या किनाऱ्यावरून हातोडा घेऊन फिरले ना, मग इथे किरीट सोमय्या हातोडा घेऊन जाण्याचा मुहूर्त कधी काढणार आहे? काय ही गोष्ट तुम्हाला उजेडात येऊ द्यायची नव्हती का? तुमच्याकडे म्हणजे मी म्हटलं की हे पक्षीय राजकारणाच्या पलीकडे नेलं पाहिजे, पण निवडणुकांमधला पैसा आणि या ड्रग्ज मधून आलेला पैसा या दोन्हींचा कुठे काही संबंध आहे का? शोधणं काम पोलिसांचं आहे. मी फक्त प्रश्न निर्माण करते आणि मी प्रश्न अत्यंत तार्किक पद्धतीने विचारते. हे तार्किक पद्धतीने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं पोलिसांनी दिली पाहिजे. रणजित शिंदे हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होण्याच्या आधी हा मुंबईत राहत होता. एरवी लोक खेड्यातून शहराकडे जातात. रणजित शिंदे हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर शहराकडून खेड्याकडे का गेला? लॉजिक आहे की का तो खेड्याकडे गेला, त्याचं एवढं असं काय अडलेलं होतं? कितीतरी गोष्टी. हे तेजस हॉटेल अनाधिकृत आहे, या जागेचा एनए नाहीये, या जागेच्या संबंधाने ऑब्जेक्शन्स आहेत. या ऑब्जेक्शन्सवर आता संबंधित नगर, मग हे नगर विकास खातं वगैरे हे सगळं कशासाठी वापरलं गेलं? हे प्रिव्हिलेज कुणाचे आहेत? हे प्रिव्हिलेज कुणाला मिळालेले आहेत? या सगळ्यांमध्ये नेमका पंच्याहत्तर लाखाचा जो रस्ता झालेला आहे, जो बाराशे मीटरचा रस्ता आहे, तुम्ही त्या रस्त्याला मी तुम्हाला घेऊन जायला तयार आहे, कारण त्या गावातला एक एक रस्ता, एक एक गल्ली काल मी बघितली आहे. मी जाताना काही पत्रकारांशी बोलायचा प्रयत्न केला होता, तेव्हा अनेक पत्रकारांनी ही गोष्ट ताई वर्कआउट होऊ शकत नाही असं सांगितलं. मला असं वाटलं की तरीही मी गेलो पाहिजे. मला कल्पना नाही की आता जे काही मी बोलते हे किती ठिकाणी ऑनलाईन दिसत असेल, किती ठिकाणी ऑन एअर गेलं असेल, I don't know. परंतु ही गोष्ट तितकीच महत्वाची आहे की महाराष्ट्राच्या भविष्याची जर खरंच चिंता असेल आणि लोकशाहीचा चौथा खांब म्हणून.